Hi, welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचा सहर्ष सहर्ष स्वागत आहे मित्रमंडळी. कशात माहीत ना, मजेतच राहायला पाहिजे. तर मित्रांनो, भरपूर दिवस झाले गावी होतो. शिमगा झाला, होळी झाली, भरपूर मजा केली, दोन चार दिवस होतो गावी. तर आता चाललो आहे परतीचा प्रवास. आज मुंबईला चाललो आहे मांडवीने. तर बरोबर मामा लोक वगैरे आहेत सगळेजण, तर जाताना पण थोडा मजा येईल. तर मित्रांनो, हा ब्लॉग परतीचा असेल. तर बघूया आता थोड्या वेळातच निघू, गाडी येईल. पावणे दहा झाले, साडेदहापर्यंत रिक्षा येईल. मग इथून जाऊ स्टेशनला वैभववाडी, त्यानंतरला मुंबई. थोडं इमोशनल वाटतं आहे, कारण काय जे गावापासून जोडलेलं नातं आहे ना ते वेगळंच आहे मित्रांनो. भले मुंबईला गेल्यानंतर उद्यापासून कामधंद्याला लागलो तर सगळी धावपळ चालू होईल उद्यापासून. तर जायचंच मुंबईला. तर शेवटपर्यंत हा ब्लॉग बघा, बघूया जागा भेटते का, कारण मामाची एकच तिकीट आहे स्लीपरची, त्याने काढलेली आहे, भरपूर दिवस झाले त्याच्यावरनं जाणार आहे. भरपूर बेफाम गर्दी आहे, कारण का मी काल लोकं गेले त्यांना सोडायला गेलो होतो बाईकनी, तर बेफाम गर्दी होती. आज सोमवार आहे, बघूया आज गर्दी भेटते काय. तर चला तर मग. तर मित्रांनो, आलो आहे आता वैभववाडीत. आज वार सोमवार आहे, त्यामुळं काय एवढी काय भीडभाड नाही आहे.
जावा
खय जावा
पिंट्या पोटला वैभववाडी एका स्टेशनला
खय जाता होता.
गाडी कितीच्या?
अकराचे अकरा पंचावन्न
अकरा पंचावन्न.
येतच चला.
हो मरूक तिकडे येतोय.
<laughs>
हवा वारा त्या धुरला हाव रस्ता झालाय.
झाला माहिता ना, लय खराब झाला रस्ता,
मग
कधी सुधारणार कोणास ठाऊक. चला हो, ते खय गेला आप्पानी, खय आहे आप्पानी.
आपण फोटो मारले
मुंबईवरून येताना फक्त ही एक बॅग होती आणि आता बॅग पिशव्या बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, आणि अजून तिकडे पण आहेत. तर मित्रांनो, आलोय वैभव स्टेशनमध्ये. गर्दी तर काय अजून दिसत नाही, कारण गाडीला टाईम आहे, थोड्या वेळात गर्दीसुद्धा होईल पण अजून. गाडी एक तास लेट आहे आणि या ऊन पण लय तापत आहे, किती उडालेले आहेत. बघूया आता गाडी येईल लगेच, बसू मस्तपैकी जाऊ. थोडा इमोशनल आहे मित्रांनो, कारण काय मुंबईला जाताना ना थोडा वेगळी फिलिंग असते जाताना आणि येताना वेगळी असते. आणि या क करपूक पण झाला भरपूर आहे. आमच्यावर बारकी पोरगी आहे मामाची. तर जाऊया आता. गाला गाडीची अनाउन्समेंट झाली आहे, यस फोरमध्ये आमचा डबा आहे. तर चला मग. गर्दी कमी कमी म्हणता अख्खा प्लॅटफॉर्म भरला. गर्दी बघा किती आहे इकडे पण.
आम्ही बॅगा टाकता ठाण्यात उतरवा.
आली गाडी, आली आली गाडी आली.
जनरलमध्ये पण खाली आहे, जनरल खाली आहे, जनरल पण खाली आहे,
खाली होता.
जनरल पण खाली आहे बघ. Bye bye. हो
तू आला मॅजिक मसाला.
रत्नागिरीला पोचलोय. गाडी तर पूर्ण खाली आहे आणि ऊन भरपूर तापल्यामुळे तिकडं उडाली आहे. भरपूर डबा तापला, भरपूर गाडी तापली आहे. तर बघूया आता पुढचा प्रवास कसा होतोय. गाडी तर खाली आहे, लोक पण चढली नाहीत रत्नागिरीला एवढी. काल संडे असल्यामुळे सगळे आज सोमवारच्या दिशेने सगळीजणं कामाला गेली, त्यामुळे एवढी गर्दी नाही. आणि रात्रीच्या गर्दी गाडीला कदाचित येते तर गर्दी भेटली असती कालच्या. आज सकाळी निघालो तर बरं झालं असं वाटतं.
पाणी लवाय, पाणी उडेल, पाणी ठंडा पाणी.
बघूया पुढचा प्रवास कसा होतो.
हाँ बोलो, चाय का चाय वडापाव गरम गरम वडापाव वडापाव वडापाव.
सातिवलीला आणि आपला एक पार्टनर जातोय आप्पा. चल आप्पा, बाय बाय. तर आप्पा चालला. एवढा मोठा व- बोजी बघा किती आहे ती, बोजी घेऊन जाणार कसा तो.
तीन तीन तीन.
<laughs> तर आप्पा जातो इथून. तासाभरात आम्ही पोचू जाऊ ठाण्याला. ठाण्यावरून मी पण जाईन मेट्रो पकडून घाटकोपरवरून. मामा पण भांडुपला जाणार आहे आणि हा बदलापूरला. मजा आली जरा ना आप्पा, काय म्हणतोस तू?
मजा आली.
गावात मजा केला जरा, मजा आली ना. आता कामधंदा उद्यापासून लागणार. तर चला मग पूर्ण वीस दिवसात जाणार आम्ही, गाव काय सोडणार नाही.
पुन्हा वीस दिवसांत पुन्हा जाणार.
तर काम भंगला सुटला तरी चालेल, पण गावात जाणार, काय पण होऊन देत.
पण गावात जाणार.
उतरलोय ठाण्याला आणि ठाण्याला सुद्धा रिटर्नसाठी पब्लिक बघा किती जाते ती. हे बघा ठाण्याला अजून सुद्धा कोकणात गावी जातात लोक सर्व. किती भीड झाली ती बघा तिकडे समोर पण.
अजून सुद्धा लोक शिमग्यासाठी गावी जात आहेत, रिटर्नसाठी हे सर्व आहेत. गाडी पॅक झाली परत बघा.
खड़ा रहेगा ना और क्या.
मित्रांनो, फायनली पोचलो आहे मी. रात्रीच पोचलो होतो मांडवीने. मस्त प्रवास झाला आज. रात्री एंड करता जमलं नाही, बोललो सकाळीच एंड करूया. तर उठलो आहे आता, चाललो आहे ऑफिसला. तर मित्रांनो, भरपूर मजा आली. चार पाच दिवस जरा भरपूर बेफाम मजा केली. सगळे चाकरमानी गावात असल्यामुळे भरपूर मजा आली. गावातसुद्धा पालखी वगैरे नाचवली, खूप मजा केली. पुढं परत बघूया आता कधी जायला भेटते ते. मे महिन्यात बघूया, चार दिवस जायला भेटलं तर जाऊ आंबे बिंबे खायला, कारण का ह्या टायमिंगला गेलो ते जरा मग आंबे नाही ना करवंद बघितलेत काय नाही. तर बघूया. काजीची गराची भाजी मस्तपैकी खाल्ली आहे पण बघूया आता कधी जायला भेटतं मित्रांनो. तर मित्रांनो, आता चाललो ऑफिसला. तर मित्रांनो, हा ब्लॉग मी इथेच थांबवतो. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय.